शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरती राज्य शासनाच्या शिष्टमंडळानं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांची दिल्ली इथं भेट घेतली. यावेळी कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर, उद्योगमंत्री सुभाष देसाई, परिवहन मंत्री दिवाकर रावते, सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे, पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर, पर्यावरण मंत्री रामदास कदम, सहकार व पणन मंत्री सुभाष देशमुख, आमदार प्रशांत बंब, आमदार संजय कुटे, आमदार अनिल कदम, आमदार विजय आवटी या बैठकीला उपस्थित होते.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या कर्जाच्या संदर्भात, कर्जमाफीच्या संदर्भात या ठिकाणी आम्ही त्यांच्यासमोर भूमिका मांडली. आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की महाराष्ट्रामध्ये एकूण जे शेतकरी आहेत, 1 कोटी 8 लाख शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे. जवळजवळ एकूण कर्ज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर 1,05,000 कोटी रुपयाचं आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ 31 लाख शेतकऱ्यांचं कर्ज हे काही ना काही कारणाने ओव्हरड्यू झालेलं आहे आणि त्याची किंमत ही 30,500 कोटी रुपये इतकी आहे. त्यामुळे हे जे 31 लाख शेतकरी आहेत हे इन्स्टिट्यूशनल क्रेडिट सिस्टीमच्या बाहेर जाण्याचा धोका तयार झालेला आहे. त्यांना पुन्हा दुसरं कर्ज मिळू शकणार नाही अशा प्रकारचा प्रश्न देखील तयार झालेला आहे आणि त्या माध्यमातून त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो आहे. आणि म्हणून आम्ही केंद्र सरकारला हे सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आल्यानंतर आम्ही कृषीच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पायाभूत गुंतवणुकीला सुरुवात केली. जवळजवळ आम्ही 25,000 कोटी रुपये हे पायाभूत सुविधांवर या ठिकाणी खर्च केलेले आहेत. 31,000 कोटी रुपये मागच्या वर्षी जो एकूण खर्च होता त्यातले 19,000 कोटी रुपये हे आम्ही पायाभूत सुविधांवर शेतीकरता खर्च केलेले आहेत. 11,000 कोटी रुपये हे आम्ही मदतीच्या रूपानं शेतीच्या क्षेत्रामध्ये खर्च केलेले आहेत. आणि आम्ही त्यांच्या हे निदर्शनास आणून दिलं की केंद्र सरकारने देखील जो रिपोर्ट दिला आहे त्या रिपोर्टमध्ये असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्राचा कृषी दर हा फार वोलाटाईल आहे. याचं कारण कृषीच्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक कमी झालेली आहे आणि म्हणून या सरकारनं मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केलेली आहे. पण आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की आता या ठिकाणी हे जे शेतकरी जे कर्जबाजारी झाले आहेत किंवा जे इन्स्टिट्यूशनल क्रेडिट सिस्टीमच्या बाहेर गेले आहेत यांना सिस्टीममध्ये परत आणण्याकरता जर राज्य सरकारने आपला सर्व पैसा त्या ठिकाणी लावला तर कृषीच्या क्षेत्रामध्ये आज जे मोठ्या प्रमाणात आम्ही गुंतवणूक करतो ती गुंतवणूक आम्हाला करता येणार नाही.